बघा, तीन दिवे अनुक्रमे 15 सेकंद, 18 सेकंद आणि 20 सेकंदाच्या अंतराने चमकतात, तर तिन्ही दिवे एकत्र चमकायला किती वेळ लागेल? लसावी सिद्धांत प्रकरणावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? इथं लेकरांनो 15, लक्ष द्या, 18 आणि 20, 15, 18 आणि 20 यांची लसावी काढा. जसं की 5 न भाग द्या, 5 तिरी 15, 18ला जात नाही, 5 चूक 20. आता 3 न भाग द्या, 3 1 3, 3 सख 18, हे 4 असेच. आता 2 न भाग देऊ, 1ला जात नाही, बे तिरी 6, बे दोन्ही 4. लसावी म्हणजे काय लेकरांनो? लसावी म्हणजे उभ्या सारणीतील, हे बरेच वेळ झालं तुमच्या पाठही झाला असेल, हे असामायिक, उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. 5 3 2, 5 3 2 गुणिला 1 3 2 हा सार्वत्रिक गुणाकार. 5 3 15 2 30 3 90 गुणिला 2 180, हे उत्तर सेकंदामध्ये. हा झाला लसावी लेकरांनो. हा लसावी सेकंदामध्ये का, तर हे जे प्रमाण आहे किंवा एकक आहे हे सेकंदामध्ये आहे. दिवे अनुक्रमे 15, 18, 20 सेकंदाच्या फरकानं चमकत आहे. प्रश्न असा विचारला की तीनही दिवे एकत्र किती वेळानंतर चमकतील? खरं तर असा शब्दप्रयोग हवा होता, परंतु ही स्पर्धा परीक्षा, लक्ष द्या, विद्यार्थ्यांच्या मानसिक मनोधैर्याची कसून परीक्षा घेते, फिरवा फिरवी करते, शब्द रचना बदलते, परीक्षार्थ्याला गोंधळात टाकते. गोंधळू नका, लक्ष द्या.
करायचं काय? 180 सेकंद, या 180 सेकंदाचं मिनिटामध्ये रूपांतरण करा. एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात. लक्ष द्या, सेकंद सेकंद आणि 180 भागीला 60 म्हणजे उत्तर 3 मिनिटे. 180 सेकंद म्हणजे 3 मिनिटे. अर्थात प्रति 3 मिनिटानंतर तीनही दिवे एकत्र चमकतील. प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. हार फुले लसावी सिद्धांत ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.